तसंच मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही माझ्या मागे बघाल तर Surat जंक्शन आहे, Surat रेल्वे स्टेशन आहे. तर आपण Surat ला का आलो आहोत, तर आज आपण Ajmera टेक्स्टाईल या शॉपला भेट देणार आहोत, जे साड्याचे मॅन्युफॅक्चरर आहेत. हा व्हिडिओ बनवण्याचा आपला इंटेन्शन एवढंच आहे की आपल्या Konkan मध्ये साडी व्यवसाय जर कोणाला करायचा असेल किंवा मोठ्या प्रमाणात जर साड्या घ्यायच्या असेल किंवा कपडा घ्यायचा असेल तर नक्कीच हा हा या व्हिडिओचा उपयोग त्या लोकांसाठी होऊ शकतो. नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार सर, thank you so much.
आपल्या Konkan मध्ये साडी व्यवसायामध्ये लोकांनी यावं या अनुषंगाने असेल किंवा मग लग्न सराईसाठी बल्क क्वांटिटीमध्ये जे आपल्याला साड्या आणि ज्या lehenga आणि त्या गोष्टी लागतात तर त्या काय रेंजमध्ये आपल्याकडे या क्वांटिटीमध्ये मिळतील किंवा रेंजमध्ये मिळतील, त्याबद्दलची माहिती जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
Lehenga, अच्छा, बिलकुल बिलकुल. तर सर्वात आधी सर तुमचं स्वागत आहे Ajmera फॅशनमध्ये. जर मंडळी तुम्हालाही यायचं असेल Ajmera फॅशनला तर सर्वात आधी मेन आपल्याला ॲड्रेस खूप महत्त्वाचा आहे. तर Surat स्टेशनपासून फक्त एकच किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera fashion मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जर तुम्ही Surat स्टेशनला जर आले तर तुम्हाला एकदम उत्तम सोय असते, म्हणजे की पिक अँड ड्रॉपची तुम्हाला सुविधा या ठिकाणी मिळत असते. म्हणून तुम्ही डायरेक्टली न टेन्शन घेता तुम्ही डायरेक्ट Ajmera फॅशनमध्ये येऊ शकता. आणि दुसरी गोष्ट अशी असली की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही एकदा व्हिजिट करूनच व्यवसाय स्टार्ट करा, कारण व्हिडिओ कॉलमध्ये प्रॉपर आपल्याला क्वालिटी, रेंज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत नाही. तर स जे आहे ना आपण रँडमली एक एक बघूया की Ajmera फॅशन नेमकं कशा टाईपमध्ये जे डील करतं, की साड्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लेहंगे आहेत, कशा प्रकारचे ते पण आपण बघणार आहोत. आपण इथे आल्यानंतर सर्वात आधी आपल्याला एंट्री करायची. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हा पूर्ण रिसेप्शन एरिया असणार आहे. इथे तुम्हाला एंट्री केल्यानंतर तुमचं जे आहे डिटेल्स मागतात, तुम्हाला डिटेल्स द्यायची असते. नंतर हा पूर्ण रिसेप्शन एरियामध्ये तुम्हाला बसवला जातं थोडा वेळ. मग जेव्हा सेल्स पर्सन फ्री होतो त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकता. तर हा पूर्ण रिसेप्शन एरिया आपण आता बघूया सेवन आणि सिक्स फ्लोअरवर काय काय कलेक्शन असणार आहेत.
नक्कीच मॅडम, हे कलेक्शन बघण्या अगोदर माझं फक्त काही दोन तीन प्रश्न आहेत.
नक्की सर. हां हां
मला हा प्रश्न विचारायचा की व्यवसाय जर करायचा असेल तर किती क्वांटिटीमध्ये आपल्याला हा माल तुमच्याकडनं घ्यावा लागतो आणि नुसतं व्हिडिओ कॉलवर ऑर्डर तुम्ही स्वीकारून आमच्या सिंधुदुर्गापर्यंत माल पोहोचवू शकता का?
एक्झॅक्ट, बिलकुल. तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही जिथे असाल, तुम्हाला जिथे तुमचं प्रॉडक्ट हवं आहे तिथे तुमचं प्रॉडक्ट येऊन जाईल. कमीत कमी तुम्हाला पंचवीस हजार गुंतावे लागतात. पंचवीस हजारात तुमचा या ठिकाणी व्यवसाय स्टार्ट होतो. सो नवीन आहात काय बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही इथे या, तुमचे प्रॉब्लेमचे सोल्युशन Ajmera फॅशन देत असतं. तर मंडळी आपण आलो आहे सिक्स फ्लोअरला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रिसेप्शन एरिया आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बसवलं जातं. तुम्हाला प्रॉपर लँग्वेजप्रमाणे सेल्स पर्सन दिला जातो. हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ, तुमची जी पण लँग्वेज असेल त्या पद्धतीने तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो.
अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला बघायचं आहे की साड्या, की या ठिकाणी खूपच म्हणजे की बेस्ट क्वालिटी आणि तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये या ठिकाणी साडींचं कलेक्शन मिळत असतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता कस्टमराचं जे पर्चेसिंग आहे ना ते इथे तुम्हाला करून दिले जातात. तर तुम्हाला प्रॉपर इथे आल्यानंतर सर्व गोष्टी माहितीपूर्वक एकदम म्हणजे की ए टू झेड या ठिकाणी माहिती दिली जाते. पहिले आपण हे बघूया, या ठिकाणी बिलिंग काउंटर आहे. तर बिलिंग काउंटरवर तुमचं सगळं जे आहे डिटेल्स तुम्हाला द्यावी लागते, त्यानंतर तुमची पुढची प्रोसेस स्टार्ट होते. तर आता पहिले आपण बघणार आहोत या ठिकाणी आपल्याला प्रिंटेड साड्या, ज्या म्हणजे छोट्या अशा छोट्या गावातल्या ज्या महिला आहेत ना त्यांना वाटते की व्यवसाय करायचा, पण नेमकं कुठला प्लॅटफॉर्म शोधायचा किंवा कुठे जायचं आम्ही की जेव्हा आम्हाला जिथे आम्हाला साड्या स्वस्तात मिळतील. तर तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट प्लॅटफॉर्म म्हणजे की Ajmera फॅशन आहे. या ठिकाणी प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आहे पूर्ण. तर इथे तुम्हाला जसं फोर्टी फाय म्हणजे की पंचेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, पण ज्या आपण यूज करणाऱ्या साड्या आहेत त्या आपल्याला नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग मिळणार आहेत. आणि नव्याण्णवची साडी मी तुम्हाला दाखवेल, ते पण व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघ नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला खूप मजा येणार आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात साड्या जर मिळत असेल आणि महिलांचं कसं असतं की स्वस्तात मिळते मग तिथे गर्दी झालीच पाहिजे. तर मंडळी नव्याण्णव रुपयाची तुम्हाला या पद्धतीने साडी मिळणार आहे. बघू शकता खूपच सुंदर आहे आणि कॅटलॉग पीस पण मिळणार आहे. याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहिती का मंडळी, याच्यात तुम्हाला सर्व पीस तर वेगळेच मिळत आहेत, पण जर तुम्ही हे बंच इथून जर घेऊन गेले ना तर वेगवेगळ्या प्राईजमध्ये सुद्धा तुम्ही सेल करू शकता. ही तुमच्यासाठी आणि तुमच्या कस्टमरसाठी इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे. आपण कव्हर केलेलं आहे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन. या ठिकाणी तुम्हाला जर पाऊच पॅकिंग हवं असेल तर तुम्ही पाऊच पॅकिंग पण घेऊ शकता. म्हणजे काय असतं ना, याच्याने इम्प्रेशन आपलं खूप चांगलं पडत असतं आणि महिलांची सवय असते साडी आहे सुंदर पण पॅकेजिंग कशी देत आहात याच्यावर सुद्धा तुमचं डिपेंड असतं की तुम्ही कस्टमराशी जे बॉन्डिंग आहे त्यांच्यासोबत तुमचं कसं आहे, त्यांना तुम्ही पॅकेजिंग कशी देत आहात, क्वालिटी कशी देत आहात, याच्यावर सुद्धा तुमचा व्यवसाय डिपेंड करत असतो.
नक्कीच.
तर अजून तुम्हाला जर असं बॉक्स पॅकिंग हवं असेल फक्त प्रिंटेड साड्यांमध्ये तर तुम्ही असं बॉक्स पॅकिंग सुद्धा ठेवू शकता. म्हणजे याच्याने फायदा असतो की आपण कॅटलॉग पीस डबल ते ट्रिपल मार्जिनमध्ये सेल आउट करू शकतो. आणि जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल, आपल्याला माहिती नाही आहे की व्यवसाय करायचा तर आहे पण नेमकं कुठलं प्लॅटफॉर्म आम्हाला जे देईल स्वस्तात साड्या, तर तुमच्यासाठी Ajmera फॅशन खूप बेस्ट आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला परिपूर्ण माहिती दिली जाते. तुम्हाला माहिती नसतं की नेमकं व्यवसायाचा व काय आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही व्यवसाय बेसिक कसा स्टार्ट करू शकता किंवा किती गुंतवणूक करू शकता, ह्या सर्व माहिती तुम्हाला इथे आल्यानंतर दिली जाते. म्हणून तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन याच्यासाठीच दिला जातो की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे पण नेमकं त्याच्या मागे काय रिझन आहे की व्यवसायच आम्ही करू शकतो, आणि ते पण मेन म्हणजे कपड्याचा. तर कसं असतं ना, कपड्यांचा व्यवसाय असा आहे मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर कपडा हा अशी गोष्ट आहे की जेव्हा आपण सकाळी उठतो ना तर सायंकाळपर्यंत आपल्याला दोन ते तीन म्हणजे तीन चार कपडे तरी आपण चेंज करत असतो. तर त्या हिशोबाने तुम्हाला इथे कपड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार मिळत असतात. जसं मी तुम्हाला साड्या दाखवत आहे कॅटलॉग पीसेसमध्ये, या ठिकाणी तुम्हाला दोनशे पंधरा रुपयापासून असे कॅटलॉग पीस मिळणार आहे. आणि कॅटलॉग पीसेस तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की तुम्हाला जर फायदा कमवायचा असेल, तुम्हाला वाटतंय की बिझनेसमध्ये फायदा कमवायचा आहे तर तुम्ही हे कॅटलॉग पीस ठेवू शकता. हे बघू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. या ठिकाणी बघा, खूप छान कॅटलॉग पीस तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळे प्रिंट हवे असेल तर वेगवेगळे प्रिंट सुद्धा घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता Ajmera फॅशन, सन्मानाने जर तुम्हाला जगायचं असेल आणि सुंदरतेने जर राहायचं असेल तर खरंच तुम्हाला Ajmera फॅशन सोबत जुडावं लागणार आहे. असं पूर्ण तुम्हाला पॅकेजिंग घ्यावं लागतं, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे. एक पीसने व्यवसाय स्टार्ट होतो का? बिलकुल नाही होत. तुम्ही या ठिकाणी सुद्धा बघू शकता सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत एकदम फ्रँकली सगळ्या गोष्टी शेअर करा, कारण तुम्हाला माहिती तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार. तुम्ही त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केल्या ना तर बेस्ट आणि बेस्ट असेल. आणि याचमुळे तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो की तुमच्या एरियात काय चालेल किंवा काय नाही चालणार. सेल्स पर्सनला थोडी माहिती तुमच्या एरियात काय चालणार आहे म्हणून. म्हणून तुम्ही इथे साड्यांचा बिझनेस जर करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला इथे एकदा व्हिजिट करायचं आहे. आम्ही सांगत असतो की तुम्ही व्हिडिओ कॉलने मागवा, पण मी तुम्हाला सांगते माझं पर्सनली मत आहे, मी मराठी माझे जे व्हिडिओज पण बनवते ना मी त्याच्यात सुद्धा सांगते की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. Ajmera फॅशनमध्ये टोटल कलेक्शन बघितल्यानंतर तुम्ही पर्चेसिंग करा. तर मंडळी अजून एक आपण जे काउंटर आहे ते कव्हर करणार आहोत, ते म्हणजे की वर्क साड्यांचं. आता बघा तुम्ही प्रिंटेड साड्यांचं जे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट केला, पण त्याच्यात काहीतरी वेगळं कलेक्शन थोडंसं ॲड केलं तर बरं आहे. जसं तुम्ही इथे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर आहे.
जे म्हणजे की एकशे एकवीस रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. आपण बघूया रँडमली, खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन इथे मिळत असतात आणि असे कलेक्शन थोडे ॲड केले तर बेस्ट आहे. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे आणि महिलांना कसं काहीतरी म्हणजे वेगळं कलेक्शन लागत असतं, त्याच्यामध्ये सिरोस्की असेल किंवा काहीतरी म्हणजे कपडा पण त्यांना चांगला हवा असतो, जिमीचू आहे, सिमर आहे, असे वेगवेगळे मटेरियल त्यांना लागत असतात. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे जे साड्यांचे प्रकार आहेत आणि जे क्लॉथ आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा डिझाईन्स खूप सुंदर आणि छान छान असणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हे सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे आहे. हे बघू शकता, मोस्टली ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे किंवा ज्या गृहिणी आहेत मोस्टली त्या घरी बसलेल्या आहेत. बघा चूल आणि मूल पासून थोडं बाहेर निघाले तर नक्कीच तुम्हालाही वाटेल की एक व्यवसाय करायचा, तो पण कपड्याचा. कारण काय आहे, साड्यांमध्ये किंवा कपड्याचे ह्या प्रकारामध्ये नवनवीन डिझाईन्स, नवीन नवीन पॅटर्न्स इथे इथेच काय तर प्रत्येक ठिकाणी अपडेट होत असतात. आणि या ठिकाणी कसं असतं, तुम्हाला इथे आल्यानंतर रोज नवीन कलेक्शन बघायला मिळत असतात. हे बघा या पद्धतीने जे कलेक्शन ट्रेंडिंग आता बाहेर अजून म्हणजे लॉन्च पण नाही झालेलं आहे ते तुम्हाला Ajmera फॅशन देत असतं. आणि स्वस्तात मिळालं म्हणजे की महिलांना असं वाटतं की अरे खूपच स्वस्त मिळतंय त्या दुकानात, तर त्या काय करतात, एका सोबत सोबत चार महिलांना घेऊन जातात. महिलांची ही सवय असते की स्वस्तात मिळत आहे ना, मग चला बघून तर येऊ, ॲटलिस्ट बघितल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी होतो. म्हणून मी तुम्हाला सांगते इथे या, इथे सर्व कलेक्शन बघा. तुम्हाला जसं प्रिंटेड साड्या असतील, आपण हे वर्क साड्यांचं बघितलं, कॅटलॉग पीस पण बघितले, अजून आपण जे कलेक्शन आहे त्याच्यात तुम्ही ट्रिपल मार्जिन कमवू शकता. म्हणजे की प्रिंटेड साड्या ठेवल्या, वर्क साड्या ठेवल्या, पण जर आपण हे कलेक्शन ठेवलं ना तर याच्यात खरंच मार्जिन आहे म्हणजे आहे. मी तुम्हाला सांगते कारण काय, बऱ्याच महिलांचं बुटीक असतं, तर बुटीकमध्ये हे सर्व कलेक्शन खूप डिमांडेड असतात आणि महिलासुद्धा सिम्पल आणि सोबर कलेक्शन मागत असतात. तर तुम्ही हे सर्व कलेक्शन ठेवू शकता. जसं मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला हँडवर्क मिळणार आहे, जरीचं वर्क मिळणार आहे आणि या काउंटरची स्टार्टिंग प्राइस असणार आहे चारशे रुपये. तर चारशे रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. मग जसे जसे क्वालिटी वाढेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज पण वाढणार आहे. इथे बघू शकता जिमीचू आहे, सिमर आहे, नेट मटेरियलमध्ये पाहिजे त्याच पद्धतीने तुम्हाला जर बॉक्स पॅकिंग हवं असेल मंडळी तर यापैकी म्हणजे या पद्धतीने तुम्हाला इथे सुंदर बॉक्स पॅकिंग पण मिळतं. अजून तुम्हाला सांगते, हे बघा बऱ्याच महिलांना कसं वाटतं की बॉक्स पण चांगला पाहिजे, जरी त्यांना यूज नाही करायचा असतो तरी ते म्हणतात की आम्हाला बॉक्स पण खूप सुंदर पाहिजे. तर त्या बॉक्सकडे सुद्धा बघत असतात आणि त्यांना जर इम्प्रेशन जे बॉक्सवर पडलं ना तर साडी पण हंड्रेड अँड वन पर्सेंट त्यांना आवडणारच आहे. इतकं सुंदर साडीचं सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे मिळत असतं. म्हणजे तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा, कारण काय असतं ना, मी तुम्हाला सांगते इथे आल्यानंतर म्हणजे Ajmera छोटं नाही, Ajmera खूप मोठं आहे. या ठिकाणी कपड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटी तुम्हाला मिळते. मी रँडमली तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला अजून इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यात तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथे बघू शकता वर्क साड्यांचं कलेक्शन खूप सुंदर आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना, तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो फक्त आणि फक्त पंचवीस हजारात. हे बघू शकता असे सुंदर कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. आता बरेच लोक कमेंट करतात पंचवीस हजाराचे फक्त साड्याच घेऊ शकतो का, असं नाहीये. इथे आल्यानंतर थोडं तुम्ही वर्क साड्या ठेवा, थोडं प्रिंटेड ठेवा आणि मेन म्हणजे सर्वात आपल्या आवडणारं कलेक्शन काठा पदरचं ते सुद्धा तुम्ही मिक्स मॅच करून पंचवीस हजाराचं एक पार्सल बनवू शकता. इथे बघा वेगवेगळे क्वालिटीचे तुम्हाला सुंदर जे आहे ना हँडवर्क आहे, वर्कच्या साड्या आहे इथे तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. व्हिडिओमध्ये आवडलं असेल ते व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशाच एखाद्या व्यक्तीला जर व्यवसाय करायचा असेल तेही तुमच्यासाठी तुमच्यासारखं एखाद्या म्हणजे की जे ब्रँड आहे Ajmera फॅशन त्यांच्यासोबत जुडून व्यवसाय करू शकता. तर मंडळी अजून एक काउंटर आहे ते म्हणजे की कॉटन साड्यांचं. या ठिकाणी कॉटन साड्या तुम्हाला प्रीमियम आणि सुंदरसे म्हणजे जी क्वालिटी आहे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला माहिती नसेल ना की कॉटन साड्या एवढ्या स्वस्त मिळतात का, खरंच या ठिकाणी एकशे दोन रुपयापासून स्टार्टिंगमध्ये तुम्हाला हे असे सुंदर कलेक्शन मिळणार आहे. खूप छान छान कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. फक्त अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं. जसं तुम्ही हे कॅटलॉग पीस बघत आहात ना, महिला दुकानावर आल्या म्हणजे खूप किचकिच किचकिच करत असतात. जर तुम्हाला त्यांचं तोंड बंद करायचं असेल ना तर असे कॅटलॉग पीस ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना लुक वाईज लवकर लक्षात येतं, मग नाहीतर मग त्या वेअर करून बघतात वगैरे ह्या सर्व गोष्टी. तर बघू शकता तुम्हाला कॉटनमध्ये असं काठापदराचं पण लुक वाईज खूप सुंदर कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता जे कॉम्बिनेशन आहे खूपच अप्रतिम या ठिकाणी मिळून जाणार. फक्त तुम्ही डिमांड करा हो, इथे आल्यानंतर फक्त तुम्ही एक डिमांड करा की आम्हाला याच पद्धतीने साडी हवी आहे किंवा किंवा आम्हाला याच पद्धतीने कलेक्शन हवेत आणि आमच्या एरियामध्ये प्रॉपर हेच कलेक्शन चालेल, तुम्ही हमखास डिमांड करू शकता. अजून एक आपण कलेक्शन बघणार आहोत ते म्हणजे की काठापदराचं खूप सुंदर. जसं की तुम्ही बघू शकता काठापदरामध्ये म्हणजे की एकशे पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. अगदी सुंदर तुम्हाला याच्यावर जरीचं काम मिळणार आहे. बघू शकता. जर मंडळी तुम्ही म्हणत असाल की मॅडम एवढे कलेक्शन दाखवत आहे प्रत्येकाची प्राइस सांगा ना, तर प्रत्येकाची प्राइस सांगणं पॉसिबल नाही होत, कारण आम्ही काउंटर पर्सन नाही आहेत. तर तुम्हाला काउंटर पर्सन इथे आल्यानंतर सर्व डिटेल्स सांगत असतं. पर्टिक्युलर जी जी तुम्ही साडी घेत असतात किंवा कुठलेही प्रॉडक्ट घेत असतात त्यांची ती तुम्हाला परिपूर्ण माहिती देत असतं. सिल्कमध्ये डिजिटल प्रिंट तुम्ही ऐकलं नसेल किंवा बघितलं नसेल, पण तुम्हाला सिल्कमध्ये डिजिटल प्रिंटसुद्धा हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता हँगिंग या ठिकाणी केलेलं आहे. रँडमली तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्न आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. अजून एक कलेक्शन आहे जे हायेस्ट म्हणजे की अ, ज्याच्यामध्ये आपण काठापदराचं कलेक्शन जास्त मोस्टली महाराष्ट्रीयन महिला यूज करत असतात. आणि आता मेन म्हणजे आपण व्यवसायाकडे थोडं वळूया. बऱ्याच महिलांना वाटते की व्यवसाय करायचा आहे, व्हिडिओ एवढा बघितला, व्हिडिओमध्ये सर्व कलेक्शन आवडले, पण नेमकं व्यवसाय करायचा कसा? तर व्यवसाय करण्यासाठी साधी आणि सरळ सोपी गोष्ट की तुम्ही एकदा इथे या, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला टोटल माहिती मिळणार आहे. इथे बघू शकता सिल्कमध्ये खूप सुंदर कलेक्शन या ठिकाणी टेबलावर काढलेलं आहे. तुम्हाला करायचा आहे ना व्यवसाय, म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर इथे आले तर तुम्हाला एकदम छानपैकी माहिती दिली जाते आणि लगेच तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. हे बघू शकता खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी काठापदरामध्ये कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की काय, बऱ्याच महिला काय करतात की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, पण त्यांच्या मनात मोठी एक भीती असते की नेमके व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर आमचा व्यवसाय चाल-, जो चालेल का? बिलकुल चालू शकतो, फक्त तुमच्यात हिंमत हवी आणि तुम्हाला वाटते की आत्मविश्वास हवा की आमचा व्यवसाय स्टार्ट होणारच आणि आम्ही, आम्ही चालू करणारच. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पीस आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तुम्हाला ना क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं आहे ना रेंजमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं, म्हणजे की टोटल सर्व गोष्टींमध्ये तुम्ही इथे आल्यानंतर सॅटिस्फाईड होत जात असतात. जसं तुम्ही या साईडला बघू शकता सिल्कमध्ये पण खूपच छान आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. बघू शकता कॅटलॉग पीस हवं असेल तर तुम्ही कॅटलॉग पीस पण ठेवू शकतात. आणि मोस्टली कसं असतं ना, आपण कॅटलॉग पीसमध्ये मार्जिनसुद्धा जास्त ॲड करून सेल करू शकतात. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा मंडळी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. आणि एकदा परत एकदा सांगते, नक्कीच Ajmera फॅशनला एकदा भेट द्या. मंडळी काय असतं, लग्नाचा सीझन आलेला आहे, पण मोस्टली Konkan आत कुठली साडी जास्त जास्त महिला घालत असतात, तर मंडळी त्यांच्यासाठी आहे. बघू शकता खूप सुंदर शालूमध्ये काठापदरामध्ये खूप सुंदर जरीचं वर्क मिळणार आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. म्हणजे की जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन घ्यायचे असेल मंडळी तर नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट करू शकता आणि व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही मागू शकता. तुम्ही घरी बसता टोटल कलेक्शन मागू शकता. मग येत आहे ना Ajmera फॅशनला. तर मंडळी आता जनरेशन असं आहे की या ठिकाणी तुम्हाला म्हणजे जनरेशनच्या हिशोबाने लेहंग्यांमध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळणार आहे. सर्वात आधी तुम्ही बघून घ्या, कस्टमर ऑफलाईन आलेला आहे तर कस्टमरांना सुद्धा व्यवस्थित दाखवलं जातं. आणि या ठिकाणी लेहंग्याची प्राइस जर तुम्ही ऐकलं तर चक्क एकदम तुम्हाला चक्कर येऊन जाणार आहे. एवढ्या स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये लेहंग्याचं कलेक्शन मिळतं. किती माहिती, फक्त सहाशे ऐंशी पासून स्टार्टिंग आहे आणि ब्रायडल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर फक्त दोन हजारापासून स्टार्टिंग आहे. तर तुम्हाला मी डायरेक्टली दाखवते की लुक वाईज कसा दिसणार आहे आपला लेहंगा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. शालू काठपदर हे आता म्हणजे जुन्या लोकांसाठी आहे, पण जे आजच्या जनरेशनसाठी हवा आहे लेहंगा तो पण एकदम प्रीमियम आणि एकदम युनिक डिझाईन्समध्ये. तर बघू शकता खूप सुंदर मी डिझाईन पॅटर्न तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते.
जे पण कलेक्शन आवडेल ना मंडळी त्याचा पटकन स्क्रीनशॉट घ्या, कारण इथे लिमिटेड स्टॉक असतात. दोन ते तीन दिवसात लगेच स्टॉक आउट होऊन जातो. जसं तुम्हाला समजलं अरे व्हिडिओ आलेला आहे, लगेच पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि ऑर्डर करा. बघू शकता खूप सुंदर ब्रायडल लेहंगे या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. नवरीच्या आईला पाहिजे, नवरीच्या बहिणीला पाहिजे किंवा नवरीला हवा आहे तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. अजून नवरीच्या बहिणीला हवा असेल तर तुम्ही स्लायडल लेहंगा आहे, खूप सुंदर आहे. पार्टीवेअरमध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर याच्यावर जे काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न आणि बनारसीमध्ये हवं असेल म्हणजे की नवरीच्या आईसाठी तर त्यांच्यासाठी सुद्धा बनारसीमध्ये लेहंगाची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला मी टोटल कलेक्शन दाखवलं आहे साडीमध्ये, टोटल म्हणजे की प्रिंटेड साड्या, कॅटलॉग साड्या, वर्क साड्या, तुम्हाला काठापदरच्या साड्या, शालूचं सुद्धा पॅटर्न दाखवला आहे आणि मग मेन तर म्हणजे लेहंगा सुद्धा दाखवला आहे. बस सर्व कलेक्शन आवडले ना, चला मग फटकन लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. आणि सर्वात मेन म्हणजे नक्कीच Ajmera फॅशनला व्हिजिट करा.
तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल. मॅडमनी जसं सांगितलं की तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर साड्याची तुम्ही रेंज बघितली, त्याच्यानंतर नुसतं साड्याच नाही म्हणजेच नुसतं महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी देखील वाईड कलेक्शन या ठिकाणी आहे. अगदी लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत. लहान मुलांचं पण कलेक्शन इथे खूप सुंदर आहे. इथे भेट दिल्यानंतर अखंड दिवस तुमचा जाईल आणि सगळ्या गोष्टीची इथे येऊन तुम्ही माहिती जाणून घेऊ शकता. यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत. खाली आलेल्या नंबरवर देखील तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.